पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जल करार रद्द केला. त्यानंतर पाकिस्तानच्या अनेक नेत्यांनी भारताच्या विरोधात गरळ ओकली. पाकिस्तानच्या पी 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 पक्षाचे प्रमुख bilawal Bhutto त्यावेळी म्हणाले होते की सिंधूमध्ये जर पाणी वाहिलं नाही तर सिंधू नदीमध्ये भारतीयांचं रक्त वाहील. अर्थात या सगळ्या वल्गना होत्या, पाकिस्तानच्या नेत्यांच्या बोगस बाता एवढंच या गोष्टीला म्हणता येईल. पण सिंधू नदीत भारतीयांचं रक्त वाहील अशी धमकी देणारा bilawal Bhutto आता अचानक नरम झालाय. अल जझीरा नावाच्या एका वृत्तवाहिनीला दिलेल्या एका मुलाखतीत त्यानं पाकिस्तानातले दोन सर्वात कुख्यात दहशतवादी हाफिज सईद आणि मौलाना मसूद अझर या दोघांना भारताला देऊन टाकण्याची तयारी दाखवली. फक्त पुरेसा पुरावा त्यासाठी मिळायला हवा असं त्याची अपेक्षा होती आणि भारतानं त्यांना सहकार्य करायला हवं. bilawal Bhutto हे सध्या पाकिस्तानातल्या कुठल्याही मंत्रिपदावर नाहीत किंवा त्यांच्याकडे एखादं महत्त्वाचं असं कोणतं सरकारी खातं नाही, पण यापूर्वी ते पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री होते, त्यामुळे त्यांच्या या टिप्पणीकडे लोकांचं लक्ष वेधलं गेलं. पण पाकिस्तान खरोखरच शहाणपणाच्या दिशेनं वाटचाल करतोय की पाकिस्तानचं पाणी बंद केल्याचा हा परिणाम आहे हे अजून लक्षात येत नाही आहे. नक्की bilawal Bhutto काय म्हणालेत आणि त्याचा काय अर्थ निघतो आणि त्याचे काय परिणाम होतील हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अल जझीराला दिलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये bilawal Bhutto यांना पत्रकारानं प्रश्न विचारला की हाफिज सईद आणि मौलाना मसूद अझर हे दोन दहशतवादी भारताच्या सुपूर्द तुम्ही का करत नाही? याचं उत्तर देताना bilawal Bhutto म्हणाला की सव्वीस अकराच्या मुंबईतल्या दहशतवादी हल्ल्यात आर्थिक मदत केल्याच्या कारणावरून हाफिज सईद याला अगोदरच पाकिस्तानमध्ये तेहतीस वर्षांची शिक्षा देण्यात आलेली आहे आणि तो सध्या पाकिस्तानच्या कारागृहात आहे. त्याचवेळी मौलाना मसूद अझर हा पाकिस्तानमधून पळून जाऊन अफगाणिस्तानमध्ये लपून बसलेला आहे. भारताने जर आम्हाला मसूद अझरचा ठाव ठिकाणा पाकिस्तानमध्ये आहे याचा पुरावा दिला तर आम्ही त्याला अटक करायला आम्हाला आनंदच होईल. आणि या दोघांना पकडल्यानंतर जर भारतानं आम्हाला योग्य पुरावे दिले, आमच्या अटींचं आणि नियमांचं पालन केलं तर या दोघांचं हस्तांतरण देखील करायला काहीच हरकत नाही. यातली पहिली गोष्ट म्हणजे लष्कर ए तोयबाचा हाफिज सईद आणि जैश ए मोहम्मदचा मौलाना मसूद अझर हे दोघेही पाकिस्तानमध्येच आहेत. दोघेही स्वतंत्रपणे आपलं आयुष्य जगत आहेत, फक्त ते लपून राहतात आणि गरज असेल तेव्हा बाहेर येतात. भारताने पाकिस्तानचं पाणी जेव्हा बंद केलं त्यावेळी हाफिज सईदनं देखील नरेंद्र मोदींच्या नावानं धमकी दिली होती. त्यावेळीचं त्याचं भाषण उपलब्ध आहे. जेलमध्ये असलेला माणूस भाषण कसं काय करू शकतो या प्रश्नाचं उत्तर पाकिस्तान कधीच देऊ शकणार नाही. मौलाना मसूद अझर देखील पाकिस्तानातच आहे, फक्त हे दोघेही जास्त उघडपणे फिरत नाहीत, कारण दोघांच्याही दहशतवादी संघटनांवर म्हणजे लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दोन्ही संघटनांवर पाकिस्तानमध्ये बंदी घातलेली आहे. अर्थात ही बंदी अमेरिकेच्या दबावामुळे घातलेली आहे, कारण पाकिस्तानला काहीतरी दाखवायचं असतं अमेरिकेला की आम्ही दहशतवादाच्या बाबतीत सिरियस आहे, आम्ही दहशतवाद्यांना अटक करतो किंवा त्यांना आम्ही बंदी घालून ठेवतो. पण ही बंदी कशी आहे हे पाकिस्तानलाही माहिती आहे आणि अमेरिकेलाही माहिती आहे. पाकिस्तानमध्ये एखादा एवढा मोठा दहशतवादी खुला फिरतो आणि अमेरिकेला त्याची कल्पना नाही असं होऊच शकत नाही. हाफिज सईदला केलेली अटक देखील अशा प्रकारची खोटी खोटी एक प्रकारचा बनाव आहे फक्त जगाला दाखवण्यासाठी, पण त्यामध्ये देखील पाकिस्तान अनेक वेळा उघडा पडतो. पण बिलावल भुट्टोच्या या कबुलीमुळे पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटना, तिथले विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष देखील सगळेच भडकलेले आहेत. पाकिस्तानातल्या तेहरीके इन्साफ या पक्षाचे प्रवक्ते म्हणाले की पाकिस्तानचे पूर्वीचे परराष्ट्र मंत्री राहिलेल्या bilawal Bhutto यांना पाकिस्तानच्या परराष्ट्र नीतीची काहीही कल्पना नाही. अशा प्रकारे भारताला फक्त खुश करण्यासाठी त्यांनी हे विधान केलंय आणि पाकिस्तानचं नुकसान केलंय. आंतरराष्ट्रीय पटलावर यामुळे पाकिस्तानच्या प्रतिमेला तडा गेलाय. हाफिज सईदचा मुलगा तलहा सईद यानं देखील bilawal Bhutto यांच्यावर आरोप केलाय की त्यांना पाकिस्तानच्या परराष्ट्र नीतीची समज नाही. माझ्या वडिलांना भारताच्या हाती सोपवायची भाषा त्यांनी वापरायला नको होती. आम्ही या गोष्टीचा शेवटपर्यंत विरोध करू. आता मीडियामध्ये अशा प्रकारे प्रतिक्रिया देणारा हा तलहा सईद हा स्वतः अमेरिकेनं दहशतवादी म्हणून घोषित केलेला व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती पाकिस्तानमध्ये कुठल्याही न्यूज चॅनलला आरामात आपल्या घरात बसून इंटरव्ह्यू देऊ शकतो. याचा बाप देखील त्याच घरात राहत असेल, फक्त तो मीडिया समोर येत नाही आणि सांगितलं जातं की तो जेलमध्ये आहे. पण तलहा सईद सारख्या या दहशतवाद्यांना बिलावल भुट्टोच्या प्रतिक्रियेची भीती वाटण्याचं कारण म्हणजे आज जरी bilawal Bhutto सत्तेत नसले, ते निर्णय घेत नसले, तरी पूर्वी ते पाकिस्तानमध्ये सत्तेत होते, तिथले फॉरेन मिनिस्टर होते. पुन्हा काही वर्षांनी निवडणुका झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये कदाचित ते सत्तेत येतील. त्यावेळी त्यांची जर हीच पॉलिसी राहिली तर खरोखर आपल्या बापाला ते भारताकडे सोपवतील याची त्यांना भीती वाटते आहे. फक्त पाकिस्तानच्या एका माजी मंत्र्याने पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना भारताला द्यायची भाषा केली म्हणून त्याच्याबद्दल एवढी तीव्र प्रतिक्रिया पाकिस्तानमध्ये उमटते आहे की जणू पाकिस्तानच्या एखाद्या अतिमहत्वाच्या व्यक्तीबद्दल ही चर्चा चालली असावी. bilawal Bhutto यांनी जरी या दोन दहशतवाद्यांना भारताला द्यायची तयारी दर्शवली असली तरी ते आत्ता सत्तेत नाहीत आणि पाकिस्तानातल्या सत्तेतल्या लोकांचे म्हणजे शहबाज शरीफ किंवा आसिम मुनीर यांची अशी कुठलीही इच्छा नाही किंवा तयारी नाही की पाकिस्तानच्या या दहशतवाद्यांना ते भारताकडे आणून देतील. bilawal Bhutto यांचे आजोबा झुल्फिकार अली भुट्टो हे पाकिस्तानचे पंतप्रधान होते, पण पाकिस्तानमध्ये त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. त्यांची आई बेनाझीर भुट्टो या पाकिस्तानच्या पंतप्रधान होत्या, पण त्यांची देखील दहशतवाद्यांनी हत्या केली. bilawal Bhutto यांच्या अशा वक्तव्याने त्यांना देखील पाकिस्तानमध्ये भविष्यात धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. याबद्दल प्रश्न असा उपस्थित केला जातोय की आता यावेळी पाकिस्तानच्या एवढ्या एखाद्या महत्त्वाच्या नेत्यानं अशा प्रकारचं विधान का केलं असेल? हेच bilawal Bhutto पाकिस्तानच्या खासदारांचं शिष्टमंडळ घेऊन अमेरिकेत आणि वेगवेगळ्या देशात गेले होते ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानची बाजू अमेरिकेसमोर मांडण्यासाठी.
इतर देशातही ते गेले होते. जसं भारताचं शिष्टमंडळ गेलं तसंच पाकिस्तानचं शिष्टमंडळ गेलं. याचा अर्थ पाकिस्तानच्या सरकारबरोबर bilawal Bhutto यांचं एकमत होतं. पण तरी देखील त्यांच्यासारख्या एखाद्या महत्त्वाच्या मंत्र्यानं दहशतवाद्यांना भारताकडे हस्तांतरण करण्याची भाषा करणं हे थोडं आश्चर्यकारक आहे आणि थोडी शंका उत्पन्न करणार आहे. पण त्याचं एक कारण कदाचित इंडस वॉटर ट्रिटी म्हणजे सिंधू जल करार असावं असा अंदाज काही लोक लावतायत. कारण सध्या पावसाळा असला तरी भारतानं अनेक वेळा हे क्लिअर केले की भारत पुन्हा कधीही सिंधू जल करार मान्य करणार नाही आणि पाकिस्तानमध्ये पाणी सोडणार नाही. जी काही धरणं आहेत ती पूर्ण केली जातील, चालू प्रोजेक्ट्स कंप्लीट केले जातील, चिनाब नदीचं पाणी भारतातल्या इतर नद्यांमध्ये वळवलं जाईल. त्यामुळे भारताबरोबर पुन्हा एकदा सिंधू जल कराराबद्दल चर्चा सुरू करण्यासाठी पाकिस्तानच्या एका महत्त्वाच्या माणसानं हे स्टेटमेंट मुद्दाम मीडियामध्ये सोडलं आणि भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधली जी चर्चा आहे ती पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला असं मात्र असू शकतं. कारण पाकिस्तानला मग ही गोष्ट जगाच्या स्टेजवर सांगता येते की बघा, आम्ही चर्चेला तयार आहोत, आम्ही सगळं काही करायला तयार आहोत. कारण भारतानं पाकिस्तानबरोबरची चर्चा किंवा डायलॉग पूर्णपणे बंद केलेला आहे. जोपर्यंत चर्चा होणार नाही तोपर्यंत पाकिस्तानला पाणी मिळणार नाही. कारण पाकिस्तानच्या दृष्टीनं पाण्याचा प्रश्न अत्यंत गहन आहे, महत्त्वाचा आहे. म्हणूनच दहशतवाद्यांना पाठीशी घालणाऱ्या आणि आपल्या देशामध्ये खुलं जीवन जगू देणाऱ्या पाकिस्तानसारख्या देशामध्ये तिथल्या एखाद्या माजी मंत्र्यानं अशा प्रकारचं स्टेटमेंट तेही इंटरनॅशनल मीडियामध्ये अल जझीरा सारख्या वृत्तवाहिनीवरून करणं हे कशाचं तरी सूचक आहे आणि कदाचित ते इंडस वॉटर ट्रिटीसाठीच असावं. bilawal Bhutto सारख्या नेत्याला, ज्याला भारताचं रक्त पाकिस्तानच्या सिंधू नदीतून वहावायचं होतं, त्याला अशा प्रकारचं शहाणपण का सुचलं असेल? खरोखर पाकिस्तान त्यांच्या या प्रपोजलबद्दल सिरियस असेल काय? खरंच भारताला हे दोन दहशतवादी मिळतील काय? किंवा भारताला फसवण्यासाठी किंवा भारताचं लक्ष विचलित करून दुसरी काहीतरी एखादी दहशतवादी घटना भारतात करण्यासाठी केलेला हा डाव आहे काय? या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.